आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi.
अंबरनाथमध्ये अपक्ष उमेदवारांचा रात्रीचा खेळ सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. प्रतिस्पर्धी उमेदवारांना शह देण्यासाठी प्रस्थापितांकडून अपक्षांना पाठबळ देत असल्याची चर्चा अंबरनाथमध्ये रंगली आहे. अंबरनाथ विधानसभेत ठाकरे गटाचे राजेश वानखेडे विरुद्ध शिंदे गटाचे बालाजी किनीकर यांची थेट लढत आहे. मनसेचं इथं उमेदवार नसल्यानं मनसे आमदार राजू पाटील यांनी मित्र म्हणून महाविकास आघाडीच्या राजेश वानखेडे यांना मदत करणार असल्याचं म्हटलंय. अंबरनाथमध्ये एकूण बावीस उमेदवार रिंगणात असून त्यापैकी अकरा अपक्ष उमेदवार आहेत. या पार्श्वभूमीवर अपक्षांना मोठं महत्त्व आलं आहे. त्यामुळेच प्रतिस्पर्धी उमेदवारांना शह देण्यासाठी आता अपक्षांचा वापर करून घेतला जात असल्याची चर्चा आहे. या अपक्षांसोबत रात्रीच्या अंधारात सध्या बैठका सुरू असून त्यांना पाठबळ देऊन प्रतिस्पर्धी उमेदवारांची मतं कशी कमी होतील यासाठी सध्या अपक्षांना पाठबळ दिलं जात असल्याची चर्चा आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi.
आपल्या avd news marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.